कबूतर हा पक्षी जास्त करून मानवांमध्ये राहणे पसंत करतो. तो सर्व देशांमध्ये सामान्यतः आढळते. भारतात फक्त पांढरी आणि राखाडी कबूतर आढळतात. पांढरी कबूतर घरांमध्ये आढळतात, तर राखाडी आणि तपकिरी कबूतर जंगलात आढळतात. हे बर्फाळ आणि वाळवंटी भागातही टिकू शकते. कबुतरांना नेहमी कळपात राहायला आवडते. कबूतर उंच इमारती आणि रिकाम्या जागी घरटे बांधतात. त्यांची स्मरणशक्ती अतिशय तीक्ष्ण असते. इतक्या दूरचा प्रवास केल्यानंतर ते पुन्हा त्याच ठिकाणी परत येऊ शकतात. सकाळी कबुतरे अन्नाच्या शोधात बाहेर पडतात. बहुतेक कबुतरे शाकाहारी असतात. ते सर्व प्रकारचे धान्य, फळे इत्यादी खातात. कबूतर खूप शांत असतात आणि त्यांना माणसांसोबत एकत्र राहायला आवडते. कबुतराचे आयुष्य हे साधारण सहा वर्षे असते. कबुतराची पाहण्याची आणि ऐकण्याची क्षमता आश्चर्यकारक आहे. त्यांना भूकंप आणि वादळांचे आवाज सहज ऐकू येतो. कबूतर हे सुंदर पक्षी आहेत. त्यांना घरगुती पक्षी म्हणून देखील ओळखले जाते. मुळात कबुतरांना गटात राहणे आणि त्यांच्या समवयस्क गटांसह फिरणे आवडते. त्यांना शांत वातावरण अधिक आवडते. पूर्वीच्या काळी कबुतरांच्या मालकांमध्ये कबूतर उडवण्याच्या स्पर्धा घेतल्या जात होत्या. ज्या माणसाचे कबूतर दिवसभर आकाशात उडत राहते ते कबूतर विजेते कबूतर म्हणून घोषित केले जात असे. पर्यावरणीय बदल आणि कबुतरांच्या शिकारीतील वाढ यामुळे ते नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत, कारण त्यांच्याकडे राहण्यासाठी जागा नाही. हे कबुतरांच्या घटत्या प्रमाणाचे दुसरे कारण असू शकते. हा पक्षी रंगाने पांढरा शुभ्र असल्यास त्याला कबूतर आणि पारव्या रंगाचा असल्यास त्याला पारवा म्हणतात. कबुतरांचा प्रजनन काळ जवळजवळ वर्षभर आहे. हे पक्षी मिळेल ते साहित्य वापरून घरटे तयार करतात किंवा इतर पक्ष्यांनी सोडून दिलेली घरटी वापरतात. कबूतर दोन अंडी एका वेळी देतात. कबुतरांची शारीरिक वैशिष्ट्ये म्हणजे कबुतरांचे डोके तुलनेने लहान, चोच लहान आणि ठिसूळ पाय असतात. त्यांचे शरीर सामान्यतः जाड, गोलाकार असते. त्यांचे उडण्याचे स्नायू त्यांच्या शरीराच्या वजनाच्या सुमारे चव्वेचाळीस टक्के भाग व्यापतात. यामुळे ते अपवादात्मकपणे मजबूत उडणारे बनतात. कबूतर पक्षाची माहिती आवडल्यास नक्की लाईक करा आणि आणखी नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुम्हाला जर आमचे व्हिडिओ खरंच आवडत असल्यास तुमच्या मित्र परिवाराला नक्की शेअर करा.